नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. काश्मीरमधल्या पहलगाम भागात दहशतवाद्यांनी हल्ला केला, 26 लोक मारले आपले. त्या जखमा अजूनही भरायचं नाव घेत नाही आहेत. त्या घटनेला अजून 5 दिवस झाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पहिल्या दिवशी जाहीर केलं होतं की आम्ही कठोरातली कठोर शिक्षा करू. ज्यांनी हा हल्ला केला आणि ज्यांनी या हल्ल्याचा कट केला त्यांना कल्पने पलीकडची शिक्षा करू असं मोदी म्हणाले होते. त्या गोष्टीला आता 5 दिवस झाले. सारेच विचारतायत आणि घरोघरी हाच प्रश्न आहे की युद्ध केव्हा होणार, मोदी युद्ध केव्हा करणार, मोदी शिक्षा केव्हा देणार, मोदी पाकिस्तानवर हल्ला केव्हा करणार. लोकांच्या अपेक्षा फार वाढल्या आहेत. लोकांचं म्हणणं आहे की एकदा शिक्षा द्या, एकदा अद्दल घडवा. हे रोज रोज खोड्या काढतात, एकदा यांचा बारा वाजवा. पण ते शक्य आहे का? हा मी प्रश्न करतो. मोदींनी पाकिस्तानच्या विरुद्ध युद्ध पुकारणं हे शक्य आहे का? आणि ते समर्थनही होईल का? ते योग्य होईल का? की भारत वेगळ्याच भानगडीत फसून जाईल, देण्याचं घेण्याचं घेण्याचं देणं होऊन जाईल. मुळात पाकिस्तानला हरवायचं तर भारत एका रात्रीत हरवू शकतो, एका रात्रीत पाकिस्तान बेचिराग करू शकतो. इतकी ताकद भारताकडे आहे. 2 दिवसात युद्ध संपवून भारत मोकळा होऊ शकतो. पण भारताने ते करायचं काय? भारताला ते करायचं आहे काय? आज मोदी आहेत, मोदींच्या आधी काँग्रेसवाले होते. म्हणजे पहिलं युद्ध तर लालबहादूर शास्त्री त्यांच्या जमान्यात झालं. त्या काळात नंतर इंदिराजींच्या काळात झालं. या दोघांनी पाकिस्तान बेचिराग केला नाही.
म्हणजे नेमकं कोणती मोठी ॲक्शन या दोघांनी घेतली नाही, ना इंदिराजींनी घेतली ना त्या काळचे लालबाबू शास्त्री वगैरे पंतप्रधान होते, जे जे कोण नेते होते आपले, त्यांनी घेतली. त्यामुळे पाकिस्तानची मस्ती जिरवता आली नाही आपल्याला. त्यामुळे पाकिस्तानमधून उड्या मारतो, छेड काढतो आणि पळून जातो. आता हे दहशतवादी जे आहेत त्यांना पाकिस्तानचा सपोर्ट आहे, ते उघड आहे. पाकिस्तान ते मान्य करायला तयार नाही. ते अनेक वेळा एक्सपोज झाला आहे पाकिस्तान या विषयावर. तरी पाकिस्तान, त्यामुळे पाकिस्तानला धडा शिकवलाच पाहिजे याबद्दल वादच नाही. पण प्रश्न हा आहे, धडा कशा शिकवायचा, अद्दल कशी शिकवायची? युद्ध करायचं ते सोपं आहे ते. म्हणजे मध्यंतरी पाकिस्तानमधले काही लोकही अणुबॉम्ब टाकायच्या गोष्टी करतायत. भारताकडे अणुबॉम्ब आहेत. भारताकडे 180 अणुबॉम्ब आहेत. ताजी माहिती आहे. Stockholm Interpeace Research Institute या इन्स्टिट्यूटची ताजी माहिती आहे की भारताकडे 180 अणुबॉम्बचा साठा आहे. पण पाकिस्तानने काय खेळणी ठेवत नाही आहे. पाकिस्तानकडे 170 अणुबॉम्ब आहेत, म्हणजे आपल्यापेक्षा फक्त 10 जास्त आहेत त्यांच्याकडे. म्हणजे अणुबॉम्ब दोघांकडेही आहेत. पण भारताचं एक धोरण आहे की नो फर्स्ट यूज, म्हणजे आम्ही अणुबॉम्ब बनवलाय, पहिला अणुबॉम्ब भारताने बनवलाय. पाकिस्तान तर फार उशिरा मैदानात आला की आम्ही पहिल्यांदा अणुबॉम्बचा वापर करणार नाही. तर अणुबॉम्ब म्हणजे सर्व संपलंच, जे संपणार नाही तेही संपल्यात जमा राहतील. इतकी विनाशक शक्ती अणुबॉम्बमध्ये आहे, न्यूक्लिअर बॉम्बमध्ये आहे. ते सर्व भारताकडे आहे. साठा आहे मोठा, 180 अणुबॉम्बचा साठा आहे. पण ते वापरायचे का ते शेवटी? वापरलं त्याचे परिणाम काय होतील? जगामध्ये एकूण 9 देशांकडे अणुबॉम्ब आहेत, परमाणु बॉम्ब आहेत. ते सर्वाधिक जे आहेत ते रशियाकडे आहेत, अमेरिकेकडे आहेत.
भारताचा एक 6वा क्रमांक लागतो. एकूण 9 देशांकडे आहे, त्यात भारताचा क्रमांक 6वा लागतो. तर हे शेवटी शक्ती, भारताने युद्ध छेडलं, भारत एका रात्रीत ते युद्ध संपवू शकतो. पाकिस्तानकडे आहे काय? भारताचं डिफेन्स बजेट हे 79 बिलियन डॉलर्स आहे. 79 बिलियन डॉलर्स एवढं भारताचं डिफेन्सचं बजेट आहे. म्हणजे भारत संरक्षणावर किती खर्च करतो. म्हणजे आपल्याकडे पांदन रस्त्याला, म्हणजे खेड्यातले रस्ते बांधायला सरकारकडे पैसे नाही, परंतु सरकार डिफेन्स बजेट पहा तुम्ही, 79 बिलियन डॉलर्स. म्हणजे भारताने आपलं संरक्षण सामर्थ्य किती वाढवलं आहे. राफेल आले आहेत आपल्याकडे. आधी राफेल विमानं नव्हती, डिफेन्स लढाऊ विमानं, ही राफेल आणली भारताने. रशियन बनावटीची वेगवेगळे अप टू डेट विमानं आणले. 101 संहारक शस्त्र आपल्याकडे आहेत. पाकिस्तानचं डिफेन्स बजेट किती आहे? किती, तुम्हाला काय कल्पना, तुमचा अंदाज? फक्त 8 बिलियन डॉलर्स, 8, म्हणजे आपलं संरक्षणा खर्च, भारताचा संरक्षणावरचा खर्च पाकिस्तानच्या खर्चापेक्षा 10 पट अधिक आहे. त्यामुळे आपल्याकडे पाकिस्तान काहीच नाही, तरी तो आपल्याला टेन्शन देतो. त्यामागचं रणनीती भारताने वेगळी आखावं, भारताला आखावं लागेल. पण युद्ध हेच एक कारण त्यामागे आहे का? कारण आतापर्यंत इंदिरा गांधींनी युद्ध नाही केलं, मग मोदी आपली छाती 56 इंचाची आहे म्हणून त्यांनी युद्ध करावं असं लोकांना वाटतंय, त्याचं काय? परंतु युद्धामुळे युद्धाचे परिणाम काय होतात ते सर्वांना ठाऊक आहे. युद्धात जो वाचणाराही मरतो आणि मरणाराही मरतो. त्यामुळे मोदी हे युद्ध करणार नाहीत, कारण मोदींना कल्पना आहे युद्ध परवडणार नाही. त्यामुळे त्यांनी एक वेगळं युद्धाची वेगळी स्टाईल पकडली आहे. त्यांनी वॉटर स्ट्राईक केला आहे. सिंधू नदीचं पाणी तोडणार आहेत मोदी, पाकिस्तानला मिळणार नाही. या उन्हाळ्यामध्ये पाणी पाकिस्तानला मिळणार नाही, त्यांची शेती होणार नाही, पाणी प्यायचे पिण्याचे पाण्याचे वांदे होतील पाकिस्तान तडफडून.
आता लोक म्हणतात बाबा हे कसं तोडणार तुम्ही, नदी तोडणं एवढं सोपं आहे का, बंधारे कुठे आहेत तुमच्याकडे? त्याचं सर्व उत्तर मोदींकडे आहे. मोदींनी ती सर्व तयारी 10 वर्षाआधीच सुरुवात केली होती, ती तयारी आता पूर्ण होत आली आहे. आता पुढच्या उन्हाळ्यात तुम्हाला सर्व ते दिसतील की सिंधू नदीचं पाणी तुटल्यावर पाकिस्तानचे कसे हाल होतात, पाण्यासाठी पाकिस्तान कसा फडफड करतो, हे लवकरच तुम्हाला दिसेल. पण तरी लोकांचा प्रश्न आहेच, एक तर लोकांना पाहायचं म्हणजे युद्धस्य कथा रम्य, युद्धाच्या कथा सर्वांनाच आवडतात. त्यामुळे पुन्हा एकदा लोकांचा प्रश्न आहे की युद्ध पाकिस्तानशी युद्ध केव्हा करणार, आता युद्ध करायला काय जेवण आहे का? आहे अनेक अनेक छगन भुजबळांनी हा प्रश्न विचारला, साहजिक आहे. तुम्हाला काय वाटतं, होईल युद्ध की मोदी ती छाती दाखवणार नाहीत? तर युक्रेन आणि रशिया दोन देशांची तुलना होऊ शकत नाही, पण रशियाने युद्ध केलं, युक्रेन अजूनही लढतोय 2 वर्षाआधी, बेचिराख होत आलाय युक्रेन तरी, आणि युक्रेनला सर्व जग मदत करताय, हे घे हे घे शस्त्र घे, दारुगोळा घे, बॉम्ब घे, पण लढ, युद्ध होऊन जाऊ दे, चालू ठेव. म्हणजे आम्ही रशियासारखा देश आहे, त्याची दमछाक सुरू झाली आता एवढ्याशा युक्रेनशी लढताना. तर युद्ध काय चीज असते हे रशिया युक्रेन युद्धावरून तुम्ही ओळखून घ्या. युद्ध सुरू होऊ शकते पण युद्धाला अंत नाही. तुम्हाला काय कॉमेंट करा. नमस्कार.